नमस्कार, ग्रंथालय गुरुजी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. या चॅनलवर आपल्याला ग्रंथपाल भरतीसाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळेल. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ग्रंथालय शास्त्राचे पाच सिद्धांत, Five laws of library science, जे की एस आर रंगनाथन यांनी दिले आहेत. हे लॉज पाहण्याअगोदर आपण पाहणार आहोत याची पार्श्वभूमी काय होती. भारतीय ग्रंथालयशास्त्राचे जनक डॉक्टर शियाली रामामूर्त रंगनाथन यांनी घालून दिलेले ग्रंथालयशास्त्राचे पाच सिद्धांत, Five laws of library science, म्हणजे ग्रंथालयाच्या प्रशासनामधील अत्यंत महत्त्वाचे व सदैव मार्गदर्शक ठरणारे असे पाच मूलभूत सिद्धांत आहेत. हे ग्रंथालयाचे कामकाज करतानाच नव्हे तर डॉक्युमेंटेशन, माहिती वितरणाच्या इतर प्रगत क्षेत्रातही याच पाच सिद्धांताचा उपयोग होतो. डॉक्टर रंगनाथन हे एकोणीसशे चोवीसमध्ये ग्रंथालयशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी इंग्लंडला गेले. लंडन विद्यापीठाच्या स्कूल ऑफ लायब्ररियनशिपमध्ये त्यांनी ग्रंथालयशास्त्राचा अभ्यास केला. तेथील शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ते भारतात आले. त्यानंतर त्यांनी आपल्या अनुभवावर फाईव्ह लॉजची मांडणी केली. एकोणीसशे अठ्ठावीस मिनाली कॉलेज, अनमलाई नगर या ठिकाणी केली. त्यानंतर provisional education conference, Chidambaram, Tamil Nadu या ठिकाणी ही मांडणी प्रस्तुत केली. फाईव्ह लॉज हे डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीस साली प्रस्तुत केले असले तरी त्याचे प्रकाशन एकोणीसशे एकतीस एकोणीसशे सत्तावन्न साली झाले. याची प्रस्तावना पी एस शिवस्वामी अय्यर यांनी केली आहे. त्यात महत्त्वाची भूमिका डब्ल्यू सी बी सेयर्स यांची आहे. प्रकाशक एकोणीसशे एकतीस एकोणीसशे त्रेसष्ट मालाद्वारे होत होते. माला म्हणजे मद्रास लायब्ररी असोसिएशन यांच्यामार्फत याचे प्रकाशन होत होते. एकोणीसशे त्रेसष्ट ते दोन हजार चार एस आर ई एल एसद्वारे याचे प्रकाशन होत होते. S R E L S म्हणजे Sharda Ranganathan Envelope for Library Science. दोन हजार चार ते सध्यापर्यंत एस आर ई एल एसच्या देखरेखीखाली एशिया पब्लिशिंग हाऊसद्वारे याचे प्रकाशन होते. फाईव्ह लॉज ऑफ लायब्ररी सायन्सला रंगनाथन यांनी हायकोर्ट अशी संज्ञा दिली. याचा अर्थ काय? तर मित्रांनो, ग्रंथालय चालवत असताना जर आपण ग्रंथालयाच्या दोन नियमांमध्ये आपण जर का संभ्रम अवस्थेत असू तर हे फंडामेंटल लॉज आपल्याला मार्गदर्शन करतात. यामुळे यांना हायकोर्ट अशी संज्ञा दिली. कोड ऑफ एथिक्स, आचरण संहिता अशी संज्ञा के एम शिवरमन यांनी दिली. तर मित्रांनो, आता आपण पाहू या पार्श्वभूमीवर आपल्याला एक्झामला काय प्रश्न येऊ शकतात. तर हायकोर्ट फाईव्ह लॉजला हायकोर्ट अशी संज्ञा कोणी दिली? तर रंगनाथन यांनी दिली.
फाईव्ह लॉजचे प्रथम प्रकाशन केव्हा झाले? एकोणीसशे एकतीस साली झाले. पहिले प्रकाशक कोण होते? मालाद्वारे पहिले प्रकाशन झाले. एस आर रंगनाथन यांनी ग्रंथालयशास्त्राचा अभ्यास कुठून केला? लंडन विद्यापीठाच्या स्कूल ऑफ लायब्ररीयनशिपमध्ये यांनी ग्रंथालयशास्त्राचा अभ्यास केला. पंचसूत्री, Five laws, fundamental laws. Fundamental laws व बेसिक लॉज हे वेगवेगळे आहेत हे मित्रांनो या ठिकाणी लक्षात ठेवा, कारण की एक्झामला असा प्रश्न येतो की बेसिक लॉ किती आहेत? बेसिक लॉ हे सहा आहेत व फंडामेंटल लॉज हे पाच आहेत. आपण सध्या पाहत आहोत फंडामेंटल लॉज. ग्रंथ हे उपयोगासाठी असतात. Books are for use. प्रत्येक वाचकासाठी ग्रंथ आहे. Every reader his her book. तिसरा सिद्धांत आहे प्रत्येक ग्रंथासाठी वाचक आहे. चौथा सिद्धांत आहे वाचकाचा वेळ वाचावा तसेच ग्रंथालय सेवकाचा वेळ वाचावा. पाचवा लॉ आहे ग्रंथालय ही एक वर्धिष्णू संस्था आहे. आता पाहू ग्रंथालयशास्त्राचा पहिला लॉ, ग्रंथ हे उपयोगासाठी असतात. प्रथम सिद्धांत, ग्रंथ हे उपयोगासाठीच असतात. Books are for use. ग्रंथ हे उपयोगासाठीच असतात, त्यात वेगळे सांगण्यासारखे हे काय असे तुम्हाला वाटेल, परंतु ग्रंथालयाचा इतिहास पाहिला तर ही स्थिती नसल्याचे आपल्या ध्यानात येईल. पूर्वीच्या काळी ग्रंथनिर्मिती ही आजच्याप्रमाणे सोपी नव्हती. एकोणीसशे चोपन्न साली छपाई यंत्राचा शोध लागल्यानंतर पुस्तके हे सर्वदूर पोचू लागलीत. पूर्वीच्या काळी पुस्तके हे साखळदंडाला बांधून ठेवत असत. पुस्तके कपाटात जपून ठेवण्याचे दिवस आता इतिहास जमा झाले असून आता त्याचा मुक्तपणे वापर करण्याचा काळ आलेला आहे. यामुळे पुस्तके ही उपयोगासाठी असतात. तर याची अंमलबजावणी करताना याचे उपयोजन कसे होते ते पाहू. ग्रंथालयाची जागा. ग्रंथालयाची जागा अशाच ठिकाणी असली पाहिजे जेथे बहुसंख्य वाचकांना सहजपणे संपर्क ठेवता येईल. ग्रंथालय हे सहसा मध्यवर्ती ठिकाणी असावे, म्हणजे वाचकांना, विद्यार्थ्यांना त्याचा उपयोग करून घेणे सुलभ होऊन जाईल. आपण पाहतो की कॉलेजच्या कॅम्पसमध्ये ग्रंथालय हे मध्यवर्ती ठिकाणी असते. ग्रंथालयाची वेळ. ग्रंथालयाची कामकाजाची वेळ ही सुद्धा वाचकांना सोयीस्कर अशी असली पाहिजे. ग्रंथ हे उपयोगासाठीच असतात ह्या पहिल्या सिद्धांताचे उपयोजन करताना तिसरी बाब लक्षात घ्यावी लागते ती म्हणजे ग्रंथालयाची इमारत व फर्निचर. ग्रंथालयाची इमारत देखील ग्रंथसंग्रह करण्यास व वाचन व्यवहारास सोयीची अशी असावी. स्त्रिया व मुले अशा विविध वर्गातील वाचकांनाही इमारत येण्या जाण्याच्या तसेच वाचनाच्या दृष्टीने सोयीची असावी. ग्रंथालयातील फर्निचर सोयीचे, सुबक, वाचकांना आरामशीरपणे वाचन करता येण्यासारखे असावे.
असे असेल तर नक्कीच वाचकास त्या ग्रंथालयात पुन्हा यावेसे वाटते. ग्रंथालयातील कपाटांची उंची ही सहा ते सात फूट इतकीच असावी, जेणेकरून स्त्रिया व लहान मुले यांना पुस्तके सहज हाताळता येतील. कर्मचारी वर्ग. ग्रंथालयातील कर्मचारीही त्यांनी ग्रंथालयशास्त्राचे योग्य प्रशिक्षण घेतलेले असणे महत्त्वाचे आहे. वाचकांना शक्य तेवढे जास्तीत जास्त सहाय्य करण्याची त्यांची भूमिका असावी. कर्मचारी हा उत्साही असावा. ग्रंथालय सेवकाकडून योग्य सहकार्य मिळाले नाही तर ती व्यक्ती ग्रंथालयाबद्दल गैरसमज करून घेईल व पुन्हा कदाचित ग्रंथालयाकडे वळणार नाही. यामुळे ग्रंथालयातील कर्मचारी वर्ग हा वाचकांना सहाय्य करण्यास तत्पर उत्साही असावा, तरच ग्रंथ व्यवहार वाढेल व ग्रंथालयात लोकप्रिय होईल. ग्रंथ हे उपयोगासाठी असतात या सिद्धांताचे पालनही मग आपोआपच होईल. तर आता पाहू परीक्षेला या संदर्भात कोणते प्रश्न येऊ शकतात. ग्रंथालयातील कर्मचारी वर्गाच्या संदर्भात पहिल्या सिद्धांताची अंमलबजावणी कशी होईल हे थोडक्यात स्पष्ट करा, असा प्रश्न थेरी एक्झामला येऊ शकतो. स्पर्धा परीक्षामध्ये ग्रंथ निवडी संबंधात कोणता सिद्धांत आहे, तर ग्रंथ निवडी संदर्भात फर्स्ट लॉ आहे, म्हणजे पहिला सिद्धांत आहे, हे त्याचं उत्तर असेल. ग्रंथालयाचा वेळ वाचकांसाठी सुविधाजनक असावा हे ग्रंथालय शास्त्राच्या कोणत्या सूत्रात सांगितले आहे, असे प्रश्न येऊ शकतात. तर ग्रंथालयाचा वेळ या संदर्भात फर्स्ट लॉ मध्ये माहिती दिली आहे. आता पाहू दुसरा सिद्धांत, सेकंड लॉ. प्रत्येक वाचकासाठी ग्रंथ आहे. Every reader his her book. याचा अर्थ असा की पुस्तके सर्वांसाठी असतात, विशिष्ट वा मर्यादित लोकांसाठीच नसतात. सर्व प्रकारच्या सर्व घरांमधील वाचकांना त्यांच्या विभिन्न गरजानुसार ग्रंथ मिळाले पाहिजेत. प्रत्येक वाचकासाठी पुस्तक या सिद्धांतामध्ये ग्रंथालय सेवा ही प्रत्येक नागरिकास हक्क या स्वरूपात उपलब्ध व्हावी, कोणीही त्यापासून वंचित राहू नये यावर भर देण्यात आलेला आहे. ग्रंथालयात येणाऱ्या प्रत्येक वाचकाला त्याच्या आवडीप्रमाणे गरजेप्रमाणे पुस्तक मिळावे असा याचा अर्थ होतो. ग्रंथालयात येणाऱ्या प्रत्येक वाचकाला त्याच्या आवडीप्रमाणे गरजेप्रमाणे पुस्तक मिळावे या आग्रहामुळे ग्रंथालयीन सेवेचे लोकशाहीकरण तसेच सार्वत्रिकरण अपेक्षित आहे. तर मित्रांनो, सिद्धांत दोन, प्रत्येक वाचकासाठी ग्रंथ आहे, every reader his her book या सिद्धांताचे पालन करताना खालील उपयोजन लक्षात घ्यावे लागते. शासनाची कर्तव्ये.
राज्यामध्ये ग्रंथालय कायदा असावा. शक्य तितके जास्तीत जास्त अर्थसहाय्य ग्रंथालयासाठी उपलब्ध करून देणे. शालेय, महाविद्यालयीन, विद्यापीठीय तसेच विशेष ग्रंथालयांची स्पेशल लायब्ररीची उभारणी करणे. सार्वजनिक ग्रंथालयाचे जाळे राज्यात निर्माण करणे. ग्रंथचालकांची कर्तव्ये. ग्रंथालयांनी आपले उद्दिष्ट तसेच वाचक वर्गाची गरज याचा विचार करून ग्रंथनिवड करावी. प्रत्येक वाचकासाठी ग्रंथ आहे म्हणजे आपल्याला वाचकाच्या दृष्टिकोनाने ग्रंथ हे निवडावे लागतात. सार्वजनिक शैक्षणिक ग्रंथालयात प्रादेशिक भाषेतील ग्रंथ घेतले पाहिजेत. बालवाचकांसाठी बालवाङ्मयाची खरेदी केली पाहिजे. ही दृष्टी अतिशय महत्त्वाची आहे. ग्रंथालयातील कर्मचारी वर्गही कर्तव्यनिष्ठ व सेवातत्पर असा असावा. कर्मचाऱ्यांची कर्तव्य. ग्रंथालयाच्या चालकांनी ग्रंथालयासाठी पुरेसा व सक्षम कर्मचारी वर्ग उपलब्ध करून दिला एवढ्यानेही कार्यभाग साधत नाही. कर्मचाऱ्यांची वाचकांना सदैव सेवा देण्याची जागरूकता राहिली पाहिजे. वाचकाने मागणी केलेले एखादे पुस्तकासोबत त्या संबंधित इतर पुस्तके ग्रंथालय सेवकांनी पुरवले पाहिजे. ग्रंथालयातील विविध प्रकारच्या ग्रंथसूची, सारसंग्रह, अहवाल इत्यादी सर्व संदर्भ साधनांचा उपयोग करून वाचकाला हवी असणारी माहिती उपलब्ध करून दिली पाहिजे. संदर्भ सेवा ही सुद्धा कर्मचाऱ्यांनी दिली पाहिजे. काही वेळा असेही घडते की एखाद्या वाचकाला हवा असणारा विषय एखाद्या पुस्तकात एखाद्या प्रकरणापुरता किंवा काही थोड्या पृष्ठांमध्येच वर्णन केलेला असतो. त्यामुळे वाचक त्याकडे गांभीर्याने पाहत नाही. यांच्याकडून एक संदर्भ नजरेआड जाण्याची खूप शक्यता असते. असे होऊ नये म्हणून ग्रंथालयातील तालिकेमध्ये या विषयाचा उल्लेखही असणारी वर्गीकृत अथवा उलट संदर्भ नोंद क्रॉस रेफरन्स एंट्री असावी. ही वाचकाने लक्ष वेधून घेऊ शकेल व वाचकाला आवश्यक ती माहिती मिळेल, त्याची निराशा टळेल. प्रत्येक वाचकासाठी ग्रंथ आहे या सूत्रामध्ये पुस्तक या शब्दाचा स्थूल अर्थाप्रमाणे केवळ पुस्तकाचाच समावेश होतो असे नाही. प्रत्येक वाचकासाठी ग्रंथ यामध्ये वाचकाचीही काही कर्तव्य कर्तव्य असतात. वाचकांनी ग्रंथालयाचा सुयोग्य वापर करावा वा ग्रंथालयाचे जे काही नियम असतील ते पाळावेत. पुस्तके इतरांना मिळू नयेत म्हणून मुद्दाम चुकीच्या जागी ठेवू नयेत. विशेषतः वाचायला नेलेले पुस्तक वेळेवर परत करण्यासंबंधात वाचकाने दक्ष राहिले पाहिजे. तर आता पाहू प्रत्येक वाचकासाठी ग्रंथ आहे या सिद्धांताशी रिलेटेड आपल्याला एक्झामला कोणते प्रश्न होऊ शकतात. ग्रंथालय शास्त्राचा दुसरा सिद्धांत पुस्तक निवडीसाठी कशा प्रकारे मार्गदर्शन करतो हे थोडक्यात स्पष्ट करा. असा प्रश्न थेअरी एक्झामला येऊ शकतो. स्पर्धा परीक्षा एक्झामसाठी ग्रंथालय कायदा याचा उल्लेख कोणत्या सिद्धांतामध्ये आहे हे सांगा व खालील First law, second law, third law, fourth law असे पर्याय दिले असतील तर त्यामधून आपल्याला योग्य तो पर्याय निवडावा लागेल. त्यामध्ये सेकंड लॉ हे आन्सर असेल. ग्रंथालयीन सेवेचे लोकशाहीकरण तसेच सार्वत्रिकरण अपेक्षित आहे हे कोणत्या लॉशी संबंधित आहे असाही प्रश्न असतो. याचे उत्तर सेकंड लॉ असेल. वाचकाची जबाबदारी कोणत्या सूत्रामध्ये आहे तर सेकंड लॉमध्ये आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहिलं ग्रंथालयशास्त्राचे पाच सिद्धांत. त्यामधील पहिले दोन सिद्धांत यांची आपण विस्तृतपणे माहिती पाहिली व या सिद्धांतामागील पार्श्वभूमी काय आहे, श्री रंगनाथन यांचे योगदान काय आहे हे आपण पाहिले. पुढील भागामध्ये आपण लायब्ररी सायन्सचे तिसरा, चौथा व पाचवा लॉ काय आहे हे पाहणार आहोत. आपल्याला आवडले असल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट करा.